जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ बघत आहे. आज या हरिपाठातील 31वा अभंग पाहूया. या 31व्या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतायत, पॊशिसी शरीर इंद्रियांची बाधा, शेखी ते आपदा करील तुझ, नव्हे तुझे हित विषय पोषिता, हरिहरी म्हणता उद्धरसी, वायाची पाल्हाळ चरित्र सांगसी, परिणाम न म्हणसी अरे मुढा, नामा म्हणे हेची पंढरीय निधान, उच्चारिता जन तरले ऐसे. साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये नामदेव महाराज आपल्यावर थोडंसं रागवतायत आणि ते पण आपल्याबद्दल वाटणाऱ्या प्रेमामुळे आणि कळवळ्यामुळे. सरळ सरळ ते या अभंगामध्ये म्हणतात की शरीराच्या नादी लागू नकोस, ते तुला फसवेल. जास्त विषयांच्याही नादी लागू नकोस, भगवंताचं नाम घे आणि स्वतःचा उद्धार करून घे. पॊशिसी शरीर इंद्रियांची बाधा, शेखी ते आपदा करील तुझं. शेखी म्हणजे शेवटी. शरीराचं इंद्रियांचं पोषण करतोस, पण शेवटी ते तुला फसवणार आहे, शेवटी त्याच्यामुळे तुझं नुकसान होणार आहे, असं नामदेव महाराज म्हणतायत. आता ते आपल्याला आपल्या शरीराची काळजी घेऊ नका असं सांगतायत का? मुळीच नाही. म्हणूनच त्यांच्या उपदेशाला नीट बघणं गरजेचं आहे. आपल्या शरीराला महत्त्व आहे. नरदेहाची स्तुती समर्थ रामदासांनी सुद्धा गायलेली आहे. धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पाहो, जो जो की जे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धिते, असं समर्थ रामदास म्हणतात. आपलं काय होतं सांगतो. देहाची काळजी घेणं वेगळं आणि देहाच्या ठिकाणी आसक्त राहणं वेगळं. आपली प्रवृत्ती आसक्त होण्याकडे कलते आणि आपण आपल्याही नकळत शरीराला आसक्त होऊन जातो. हाच धोका आहे. काळजी घेणं धोका नव्हे, तर आसक्त होणं धोका आहे. आणि म्हणून संतांच्या उपदेशांमध्ये अशा पद्धतीची वाक्य येतात की तुम्ही शरीराला किंमत देऊ नका, शरीराच्या नादी लागू नका, इत्यादी इत्यादी. त्यांना असं सांगायचं असतं की जिथल्या तिथे ती गोष्ट ठेवता आली पाहिजे. जसं आपण चप्पल बाहेर काढतो आणि घरात येऊन जेवायला बसतो.
चप्पल कितीही महाग असलं, मौल्यवान असलं म्हणून आपण जेवणाच्या ताटात चप्पल घेतो का, किंवा जेवायला बसताना ते डोक्यावर घेऊन बसतो का? मुळीच नाही. चपलाची जागा ही घराच्या बाहेरच आहे. चप्पल पायाचं रक्षण करतं, इतकं ते साधं आहे. ते मौल्यवान आहे याचा अर्थ त्याला आवाजवी महत्त्व द्यावं असं मुळीच नाही. हीच गोष्ट आपल्या शरीराच्या बाबतीत आहे, आपल्या प्रपंचाच्या बाबतीत आहे. gondavalekar महाराजांनी देह ठेवून 2013 साली 100 वर्ष पूर्ण झाली. त्यावेळी गोंदवल्याच्या संस्थानाने काही फोटो प्रसिद्ध केले. त्या फोटोंबरोबर त्यांनी काही महाराजांची वचनंसुद्धा प्रसिद्ध केली. महाराजांचं वचन आणि त्या फोटोमध्ये जे काही दृश्य आहे त्याचा ताळमेळ सुंदर रीतीने घातला गेला होता. त्यात गोंदवल्याच्या चप्पल स्टँडचा एक फोटो होता आणि त्या फोटोच्या शेजारी महाराजांचं वाक्य होतं, प्रपंचाला जितकी किंमत आहे तितकीच ती द्यावी. मगाशी आपण जे चपलेचं उदाहरण पाहिलं ते नीट ऐकलं तर लक्षात येईल की महाराजांना काय सांगायचं आहे. असंच आपल्या देहाचं आहे. देह महत्त्वाचा आहे. या देहाच्या माध्यमानं आपण लोकांची सेवा करू शकतो, आईवडिलांची सेवा करू शकतो, ध्यान, नामस्मरण, भगवंताच्या यात्रा, पारायण यासारख्या उपासना करू शकतो, आपली गुरुपदिष्ट साधना करू शकतो. पण म्हणून देहाला डोक्यावर चढवून ठेवू नये. देह म्हणजेच सर्वस्व आहे या भ्रमामध्ये मुळीच राहू नये. कारण देह कितीही आपला म्हटला तरी तो आपल्याला दगा देतो, हा आपला रोजचा अनुभव आहे. असं पहा, सकाळी उठल्यानंतर अशी एकही व्यक्ती पृथ्वीवरती नाही जिच्या तोंडाला दुर्गंध येत नाही. याचं विस्तृत वर्णन समर्थांनी दासबोधामध्ये केलेलं आहे. आपल्या शरीरामध्ये मलमूत्राच्या पिशव्या आहेत. कानातून, डोळ्यातून, तोंडातून, नाकातून आपल्या घाण येते, अंगाला घामाचा घाण वास येतो. असं हे शरीर आहे. समर्थ म्हणतात, विटाळाचा गोळा आळून आपलं शरीर बनलेलं आहे आणि या शरीराचं तू कौतुक काय करतोस? या शरीराला थोडंफार का होईना महत्त्व प्राप्त होतं ते तेव्हाच जेव्हा हे शरीर परमार्थ मार्गावरती लावलं जातं. सद्गुरूंकडून जेव्हा साधना मिळते आणि ती साधना जेव्हा या शरीराच्या माध्यमाने घडते तेव्हा हे शरीर सार्थकी लागतं. एका बाजूला आपलं शरीर आहे, पण दुसऱ्या बाजूला जर त्या शरीराच्या माध्यमाने भगवंताची उपासना असेल तर शरीराचा अभिमान न चिकटण्याचा संभव आहे. अन्यथा जर सद्गुरूंच्या चरणी आपण लीन नसू, जर ध्यान, नामस्मरण इत्यादी साधनांमध्ये आपण आपला थोडा का होईना वेळ घालवत नसू तर आपल्या देहाचा अभिमान केव्हा आपल्याला येऊन चिकटेल आपल्यालाही समजणार नाही.
अशा पद्धतीचं हे धोक्याचं नातं आहे. म्हणजे म्हटलं तर शरीराचा परमार्थाला, अध्यात्माला उपयोग आहे आणि म्हटलं तर आपल्याला देहभाव बाजूला ठेवायचा आहे. या दोन्हींचा समन्वय साधून साधकानं आपली साधना करायची आहे. नामदेव महाराज म्हणतायत, या शरीराला तू उगच पोसत आहेस आणि इंद्रियांची बाधा करून घेतलेली आहेस. आता इथेच खरं म्हणजे एक अर्थ लपलेला आहे. शरीराला पोसायचं नाही का? का आंघोळ करायची नाही, का जेवण करायचं नाही, की देहाकडे पूर्ण दुर्लक्ष करायचं? तर यातलं काहीच नाही. पुढे जो बाधा शब्द नामदेव महाराज वापरतात तिथे सगळा अर्थ येऊन लपलेला आहे. शरीराची काळजी जरूर घ्या. भूक लागल्यावर जेवण करणं आणि झोप आल्यावर निद्रा घेणं हा शरीराचा धर्म आहे. पण इंद्रियांची बाधा तेव्हा होते जेव्हा आपण इंद्रियांच्या माध्यमानं भोगांमध्ये आसक्त होतो, लिप्त होतो. भूक लागल्यानंतर अन्न खाणे यात गैर काही नाही, पण अन्नाचंच चिंतन करणे हे परमार्थ साधनेच्या आड येतं आणि असं सर्व इंद्रियांच्या भोगांच्या बाबतीत आहे. डोळ्यांचं उदाहरण पाहू. सुंदर दृश्य बघणं काही वाईट नाही. समजा छान सूर्यास्त होतोय, पक्षी इकडनं तिकडं जात आहेत, आपण आनंदानं दृश्य पाहतोय, मुळीच हरकत नाही. पण त्या दृश्याचं चिंतन घडणं परमार्थ साधनेच्या आड येतं. कारण चिंतनामध्ये आपलं मन सुरू राहतं आणि मन आपल्याला द्वैताकडे खेचतं. आपण जर द्वैतात असू तर चंचल असलेलं मन आपल्याला या द्वैतामध्ये आणखीन घट्ट रोवतं, खोल खोल नेतं आणि मग बाहेर पडायचा संभवच राहत नाही. आपल्याला तर मनाच्या पलीकडे जायचं आहे, इंद्रियांच्या पलीकडे जायचं आहे. नाम घेता घेता नाम घेणारा आपण जो आहोत त्याला आपल्या आत्म्यामध्ये विलीन करायचं आहे. ध्यान करताना साक्षी जो आहे त्या साक्षीचा लय घडायला पाहिजे, अशी अवस्था आली पाहिजे. आपलं जर मन सुरू राहिलं तर आपल्या हातून ना नामस्मरण धड होईल ना ध्यान धड होईल. म्हणून भोगांचं चिंतन परमार्थाच्या आड येतं. डोळ्यांनी दृश्य पाहणं वाईट नाही, जिभेनी अन्नाची चव घेणं वाईट नाही, मऊ मऊ तलम कापडावरती निजणं वाईट नाही, पण या भोगांचं चिंतन मात्र साधनेच्या आड येतं. आपलं मन त्या भोगांमध्ये रमतं, अडकून राहतं आणि पर्यायानं आसक्त होतं. चिंतनामुळं मग ते ते भोग पुन्हा पुन्हा भोगावेसे वाटतात आणि जीवात जीव असेपर्यंत मनुष्य केवळ भोगांच्या मागे धावत राहतो आणि तो अर्थातच इंद्रियांच्या माध्यमाने धावतो, म्हणून त्याला इंद्रिय बाधा असा शब्द आहे.
नामदेव महाराज म्हणतायत, या बाधेत अडकायचं नसेल तर तू शरीराला पोसू नकोस. याचा अर्थच असा की भोग भोगायचे असतील तरी बेतानी भोग आणि भगवंताला स्मरून भोग. जेवणाचा घास घेताना सुद्धा आपले दाते श्री महाराज आहेत, भगवंत आपला दाता आहे म्हणून आपल्याला अन्न मिळालेलं आहे, अशा पद्धतीचा भाव असावा. म्हणजे त्या भोगांमध्ये आपण आसक्त होत नाही. शेखी ते आपदा करील तुझं, असं तथ्य नामदेव महाराज सांगतात. जर इंद्रियांची बाधा झाली तर शेवटी ते शरीरच तुझ्या नाशाला कारण होईल. उघड आहे. एक उदाहरण सांगतो. एका माणसाला पोटाचं दुखणं होतं. त्याला डॉक्टरांनी सांगितलं की आता कुठल्याही परिस्थितीत भजी खाऊ नका. पुष्कळ भज्या खाल्ल्या, पण आता जर तेलकट काही खाल्लं तर मी तुम्हाला वाचवू शकणार नाही. काही दिवस त्यानं कळ काढली, पण इंद्रियाधीन झालेलं आयुष्य होतं, इंद्रिय बाधा झालेली होती. त्यामुळे शेवटी राहावे ना. बायकोला तो म्हणाला, भज्या तळ. बायको म्हणाली, अहो डॉक्टरांनी सांगितलंय तुमचं मरण अगदी उंबऱ्यावर आलेलं आहे, कशाला भज्या हव्यात? तो काही ऐकेना. इंद्रियाची बाधा अशी असते. बायकोला म्हणाला, मरायचं आहेच ना, भजी नाही खाल्ली तरी मरण येणार आहे, भजी खाल्ली तरी मरण येणार आहे, तर मग भजी खाऊनच मरतो. भज्या खाल्ल्या आणि माणूस त्यातच मेला. अशी दुर्गती इंद्रियाची बाधा झाली म्हणजे होते. त्यामुळे इथे बाधा हा शब्द महत्त्वाचा आहे. आपल्याला देह आहे, त्यामुळे देहाचे धर्म साहजिकच आहेत. शरीराला पोसू नका असं नामदेव महाराज सांगतायत तर त्याचा विपर्यास करून उपयोग नाही. झोपच घेतली नाही, योग्य आहारच घेतला नाही तर कसं आपल्या हातून साधनही घडेल? साधनेसाठी आपल्याला देह सशक्त ठेवणं गरजेचं आहे. म्हणूनच समर्थ रामदास व्यायामाचा पुरस्कार करायचे. शरीरच जर धड नसेल तर तुम्ही ध्यानधारणा, नामस्मरण हे करून नित्याची कर्मे तरी कशी करणार? मनुष्याला शरीराकडून सर्व बाबतीत साथ लागते. फक्त धोका तेव्हा आहे जेव्हा ती इंद्रियांची बाधा होते. नामदेव महाराज म्हणतायत, नव्हे तुझे हित विषय पोषिता, हरिहरी म्हणता उद्धरसी. विषय कसा पोसला जातो हे आपण आत्ताच बघितलं. विषय पोसला जातो तो मुख्यत्वे करून चित्तामध्ये आणि मनामध्ये. इंद्रियाला एका क्षमतेनंतर तृप्तता येते. जसं आपण बासुंदी खाल्ली तर एका क्षणाला आपलं पोट भरतं, मग एक चमचासुद्धा बासुंदी आपल्याला जात नाही.
कबूल आहे की कालांतराने भूक लागेल आणि पुन्हा आपल्याला बासुंदी जाईल, पण तेवढ्या क्षणापुरतं का होईना आपलं इंद्रिय थकतं. मन मात्र थकत नाही, चित्त थकत नाही. चित्त आणि मन बासुंदीचा विचार करतं, चिंतन करतं. पर्यायानं आपण पुन्हा बासुंदी खायला प्रवृत्त होतो आणि इंद्रियांची बाधा आपल्या पदरात पाडून घेतो. नामदेव महाराज म्हणतायत, असं विषय पोसणं तुझ्या हिताचं नाही बाबा, त्यापेक्षा भगवंताचं नाम घे तर तुझा उद्धार होईल. इथे पुन्हा हरी हा शब्द सुषुम्नेला सुद्धा निर्देशित करतो. तुझं मन, तुझं चित्त शांत कर आणि सुषुम्नेच्या मार्गानं स्वतःचा उद्धार करून घे, असाही बोध या ठिकाणी आहे. संत वाङ्मयाचं हे वैशिष्ट्यच आहे. साधा बोधही असतो आणि अभ्यासकासाठी, परमार्थ साधना खूप वर्ष करणाऱ्यासाठीही बोध असतो. दोन्ही प्रकारे गोडच असतो अभंग. त्याकडे जसं पाहावं तसा बोध त्या अभंगामधून मिळतो. काहीही करून का होईना तुम्ही विषयाची बाधा करून घेऊ नका, कारण देह आहे तर देहधर्मही आहे, पण विषयात मात्र गुंतायचं नाही आहे आणि आसक्त व्हायचं नाही आहे. पण गरज असेल तेव्हा विषय घ्यावा तरी लागतो. असं हे तलवारीच्या पात्यावरून चालल्यासारखं आहे. म्हणून नामदेव महाराज आपल्याला सावध करतायत की विषयांचे उपभोग घेण्यात आपलं हित नाही हे तरी निदान लक्षात ठेव. हे जर सारखं लक्षात ठेवलं तर आपल्यापाशी विवेक निर्माण होईल आणि मग आपण विनाकारण जे उपभोग घेत होतो तिथे उद्या संयम येईल. आपणच आपल्याला सांगू की नाही, आत्ता याची गरज नाही, पोट भरलेलं आहे, आपण उपभोग न घेतलेला बरा. हळूहळू करत याच विवेकाने इंद्रियांवरती संयमसुद्धा येईल आणि मग भगवंताच्या नामानं उद्धार आहे हे तर निश्चितच आहे. साधकाचं वर्तन किंवा आचार स्वैर असू नये. तासनतास ध्यानधारणा करतोय पण आचार अस्ताव्यस्त आहे, वाटेल तसे इंद्रियांनी उपभोग घेतोय, याला काही साधना म्हणत नाहीत ना साधकाचं जीवन असं असतं. संयमित जीवन अत्यंत आवश्यक आहे. म्हणून एका बाजूला भगवंताचं नाम सुरू असावं तर दुसऱ्या बाजूला आपला विवेक जागृत असावा की विषयांमध्ये मला लिप्त व्हायचं नाही आहे. आणखी एक महत्त्वाचं पथ्य नामदेव महाराज पुढे सांगतात. वायाची पाल्हाळ चरित्र सांगसी, परिणामन म्हणसी अरे मूढा.
अरे मूर्खा, भगवंताचं नाम तेवढं घेत नाहीस पण बडबड मात्र करतोस. वायाची पाल्हाळ चरित्र म्हणजे परमार्थाविषयी बडबड. संतांच्या गोष्टी, संतांचं तत्त्वज्ञान हे सांगणं वेगळं आणि ते आचरणं वेगळं. नुसतीच बडबड आहे पण नाम घेण्याचा पत्ता नाही, असं कसं करून चालेल? एक वेळ अशा वेळी न बडबडलेला माणूस बरा, कारण तो निदान स्वतःचा समज तरी करून घेत नाही की मला परमार्थ कळला. जो फक्त बाष्कळपणा करतो, पाल्हाळ लावतो, तो कदाचित बोलेल सुंदर, पण नामाकडे, साधनेकडे, उपासनेकडे लक्ष नसेल तर जे तत्त्वज्ञान मांडत आहे त्याची अनुभूती त्याला येणार नाही. पुसत आहे कोण कोरडे तुझे ब्रह्मज्ञान, अशी त्या माणसाची गत. तर असं न करता भगवंताच्या नामामध्ये राहा असं नामदेव महाराज म्हणतायत. वायाची पाल्हाळ चरित्र सांगसी, परी नाम न म्हणसी अरे मूढा, नामा म्हणे हेची पंढरीये निधान. हे आता कळलं पाहिजे की भगवंताचं नाम आणि सद्गुरुपदिष्ट साधना हीच पंढरीचं निधान आहे किंवा ठेवा आहे. नुसती बडबड करणं आणि उपासनेकडं दुर्लक्ष करणं असं वर्तन अनेक मार्गांनी साधकाचं नुकसान करतं. चांगला परमार्थ जर बोलला तर आपला समज व्हायला लागतो की आपल्याला विषय कळलाय. लोकांकडून जर स्तुती घडली तर असाही समज होतो की अरे, आपलं बोललेलं लोकांना आवडतं, लोकांना ते कळतं, ते मला चांगल्या पद्धतीनं सांगता येतंय, म्हणजे मला विषय कळलेला आहे. म्हणजे माझा मी बाजूला जाण्याच्या ऐवजी माझा मी आणखी चिवट होतो. म्हणजे हे परमार्थ साधनेच्या उलट नाही का झालं? अशावेळी सावधानता जर ठेवली नाही तर जोडीला उपासना असून सुद्धा आपली अधोगती सुरू राहते, कारण मला समजत आहे हा भाव आपल्या खोल जाऊन बसलेला असतो. म्हणून अशा पाल्हाळ बडबडीपासून साधकानं लांबच राहावं. अनुभव नसेल तर बोलूच नये आणि अनुभव जरी असला तरी सद्गुरूंच्या परवानगीशिवाय बोलायला जाऊ नये, कारण आपले सद्गुरू आपल्याला अंतर्बाह्य ओळखत असतात. त्यांना लक्षात येतं की आपला अभिमान कुठे वाढेल आणि कुठे कमी होईल. शक्यतो आपला अभिमान ज्यांनी वाढणार नाही, आपली देहबुद्धी ज्यांनी घट्ट होणार नाही, तीच गोष्ट आपले सद्गुरू आपल्याला करायला सांगतात. तर शक्यतो त्यांच्या आज्ञेत राहावं आणि बडबड करण्यापासून लांब राहावं.
नामदेव महाराज म्हणतायत की असं नाम घेणं हाच पंढरीचा ठेवा आहे. पंढरीचा ठेवा काय, तर पांडुरंग, आपलं आत्मस्वरूप. आणि पंढरी कुठं आहे? आपल्या शरीरातच आहे, हे आपण मागच्याच अभंगाच्या निरूपणात पाहिलं. आपल्या आतच असलेला आपल्या आत्मस्वरूपाचा ठेवा आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. पंढरीला जाऊन त्याला भेटायचं आहे आणि असं भेटायला भगवंताचं नामच आपल्याला मदत करतं. तर ते तू उच्चार, तिथे तुझं मन ठेव, तर तुझा उद्धार होईल, असा सरळ सरळ उपदेश नामदेव महाराज करतायत. हेच करून लोकांचा उद्धार झालाय असंही ते म्हणतात. नामा म्हणे हेची पंढरीये निधान, उच्चारिता जन तरले ऐसे. असा हा या हरिपाठातील 31वा अभंग. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. इथून पुढील अभंग आपण यथावकाश पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.